मित्रांनो, जय हिंद. आज मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ बनविला आहे. लोकांकडे दुर्लक्ष करायला शिका. लग्नानंतर तुम्ही चांगला संसार करीत असाल तर लोक लई संसारिक झाला आहे असे म्हणतात. जर केला नाही तर खूप स्वार्थी आहे असे म्हणतात. साधू संताबरोबर सत्संग केला तर साधू झाला आहे असे म्हणतात. पैसे असून देखील साधे राहिला तर भिकारडा आहे असे म्हणतात आणि पैसे जास्त खर्च केले तर माजुरडा आहे असे म्हणतात. कुणाबरोबर मन मोकळेपणाने बोलला तर जास्तच बकबक करतोय असे म्हणतात. जर बोललाच नाही तर स्वतःला खूप घमंडी समजत आहे असे म्हणतात. दान धर्म केला नाही तर खूप कंजूस आहे असे म्हणतात. भरपूर दान धर्म केला तर काळा पैसा आहे असे म्हणतात. बायकोचे ऐकत असेल तर बैल म्हणतात आणि ऐकले नाही तर दाल में कुछ काला है असे म्हणतात. तब्येत चांगली असेल तर खाऊन खाऊन माजलाय असे म्हणतात. तब्येत खराब झाली असेल तर मोठा आजार आहे म्हणून मरायला लागला आहे असे म्हणतात. सर्वच कार्यक्रमाला उपस्थित राहिला तर रिकाम टेकडा आहे असे म्हणतात आणि कार्यक्रमाला गेलाच नाही तर याला माणुसकीच नाही असे म्हणतात. लोक स्वतःच्या चुका तर झाकून ठेवतात आणि दुसऱ्याच्या चुका वाकून पाहतात. हीच जगाची रीत आहे. लोक तुम्हाला घोड्यावर पण बसून देत नाही आणि पायी देखील चालू देत नाही. लोकांचे बोलणे एका कानाने ऐकावे व दुसऱ्या कानाने सोडून द्यावे आणि तुम्ही तुमच्या कामामध्ये रमून जावे. बनायचेच असेल ना तर बाज बना, पोपट नाही. कारण पोपट फक्त मिठू मिठू बोलतो, पण बाज शांत राहून देखील त्याचे लक्ष वेधतो. लोकांकडे दुर्लक्ष करा व तुमचे जीवन आनंदाने जगा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मी व्हिडिओ बनविताना खूप विचारपूर्वक बनवित आहे. या क्षेत्रामध्ये मी नवीन आहे, तरी आपण आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये जरूर द्याव्या आणि नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला प्रेरित करावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.